नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा एका विषयावर बोलणार आहोत जो आपल्या रोजच्या जीवनात खूप महत्त्वाचा आहे, पैसे वाचवण्याचे मानसशास्त्र. स्वागत आहे आपल्या चॅनेलमध्ये. आपल्यातील अनेक जण दिवसरात्र मेहनत करतात, पण महिन्याअखेरीस हातात शिल्लक काहीच राहत नाही. हे का होतं? पैसे मिळवणं एक कला आहे, पण त्याहून महत्वाची आहे पैसे शहाणपणानं वाचवणं आणि यामागे मानसशास्त्राचं खूप मोठं योगदान आहे. आज आपण जाणून घेणार आहोत काही सायकोलॉजी ट्रिक्स आणि टिप्स ज्यामुळे तुम्ही तुमचे खर्च नियंत्रित करू शकता आणि पैसे साठवू शकता. चला तर सुरुवात करूया. पैसे वाचवण्यामागचं मानसशास्त्र, सायकोलॉजी बिहाइंड saving money. एक, मनाचे दोन भाग, भावनात्मक वर्सेस तार्किक निर्णय. आपण अनेक वेळा भावनांवर निर्णय घेतो. उदाहरणार्थ, ऑनलाईन ऑफर पाहून अनावश्यक वस्तू खरेदी करणं. आपल्याला वाटतं मी थोडं ट्रीट करू स्वतःला, पण हा इम्पल्सिव्ह बिहेवियर आहे. दोन, प्रेझेंट बायस, आताच्या सुखाला प्राधान्य. भविष्यातील बचतीपेक्षा आजचा खर्च आपल्याला जवळचा वाटतो, म्हणून पैसे वाचवणं आव्हान बनतं. तीन, लॉस अवर्जन, नुकसान टाळण्याची मानसिकता. आपल्याला वाटतं की सेलमध्ये खरेदी केली नाही तर नुकसान होईल, पण हे खरं नसतं. आपण गरज नसलेल्या गोष्टी घेतो कारण नुकसान टाळायचं असतं. चार, पैशांकडे बघण्याची दृष्टी बदलणं आवश्यक. पैसे हे साधन आहे सुख, स्थिरता आणि स्वातंत्र्य मिळवण्याचं. जिथे गरज आहे तिथे खर्च करा, हौस म्हणून नाही. पैसे वाचवण्यासाठी मानसिक सवयी, mental habits for saving. Budget बनवण्याची हॅबिट. महिन्याच्या सुरुवातीला किती कमाई, खर्च आणि बचत याचा अंदाज ठरवा. मोबाईल ॲप वापरा, money manager, Walnut, E. No spend day ठरवा. आठवड्यात एक दिवस असावा ज्या दिवशी तुम्ही एकही रुपया खर्च करणार नाही. हळूहळू मानसिक नियंत्रण येतं. चोवीस तास नियम पाळा. ऑनलाईन शॉपिंग करताना लगेच खरेदी न करता चोवीस तास थांबा. इम्पल्स बाईंग टाळता येते. स्वतःला प्रश्न विचारा. रिटेल थेरपी, मन उदास असलं की खरेदी करणं. लोक अनेकदा तणावात असताना किंवा मन उदास असताना ऑनलाईन खरेदी करतात. हे तात्पुरतं समाधान देतं, पण नंतर अपराधी भावना निर्माण होते. सोल्युशन, अशा वेळी फिरायला जा, मित्राशी बोला, पण खरेदी करू नका. सोशियल कंपॅरिझन, इतरांशी तुलना करून खर्च करणे. एखाद्याच्या इन्स्टाग्रामवर नवीन फोन बघितल्यावर आपणही घेण्याचा विचार करतो, पण यामागे FOMO, fear of missing out काम करतं.
सोल्युशन, मी कोणासाठी पैसा खर्च करत आहे हा प्रश्न स्वतःला विचारा. अँकरिंग इफेक्ट, चुकीच्या किमतीचा आधार. उदाहरणार्थ, चार हजार रुपयेचा टीव्ही दोन हजार पाचशे रुपये मध्ये मिळतोय हे बघून वाटतं की बचत झाली, पण खरेदी गरजेचीच नव्हती. डीलचा आधार न घेता गरज आणि बजेट यावर निर्णय घ्या. डिलेड ग्रॅटिफिकेशन, तात्काळ सुखाची तहान थांबवणं. प्रसिद्ध मार्शमॅलो एक्सपेरिमेंट, लहान मुलांना एक वस्तू दिली, पण सांगितलं की थोडा वेळ थांबल्यास दोन मिळतील. जे थांबले तेच मोठेपणी यशस्वी झाले. हेच आपल्या पैशांच्या बाबतीत लागू होतं. थोडं थांबा, नंतर मोठी बचत करा. मेंटल अकाउंटिंग, मनातल्या मनात बजेट बनवणे. लोक सणासाठी पाच हजार रुपये खर्च करताना बिनधास्त असतात, पण रोजच्या खर्चात दहा रुपये कमी करण्यासाठी विचार करतात. पैसे हे पैसे असतात, ते कुठे खर्च होतात हे महत्त्वाचं आहे. जिथे गरज नाही तिथे खर्च नको. तुमचा खर्च तुमच्या मनःस्थितीवर अवलंबून असतो. saving ही केवळ हॅबिट नाही, ती एक मानसिक ताकद आहे. दुसऱ्यांसाठी जगत राहिलात तर स्वतःसाठी काहीच उरणार नाही. शंभर रुपये वाचवले म्हणजे शंभर रुपये कमवले. उदाहरणार्थ, रोजच्या जीवनातून बाहेर खाणं. एका व्यक्तीनं ठरवलं की तो आठवड्यातून पाच दिवस डब्बा घेऊन जाईल, महिन्याला दोन हजार रुपये बचत. डेली ऑटो ट्रान्सफर, एका गृहिणीनं दररोज पन्नास रुपये तिच्या खात्यात वळवायला सुरुवात केली, वर्षभरात अठरा हजार रुपये जमा. नोस्पेंड चॅलेंज, एक तरुण दरमहा दहा दिवस खर्च न करणं पाळतो, त्यानं वर्षभरात सायकल घेतली बचतीतून. व्यावहारिक टिप्स, सामान्य माणसासाठी योग्य, प्रॅक्टिकल saving. भेटवस्तू घरीच बनवा. क्रिएटिव्हिटी वापरा, हँडमेड आयटम्स स्वस्त आणि खास असतात. कपड्यांवर खर्च करताना गरज ओळखा. trending आहे म्हणून प्रत्येक ट्रेंड फॉलो करू नका. सुट्टीचे प्लॅनिंग आधीच करा. अचानक बुकिंग महाग पडतं, योग्य वेळेत प्लॅन केल्याने खर्च अर्ध्यावर येतो. पैशाची बचत करणाऱ्या ॲप्स वापरा. CRED, Paytm cashback, Amazon offer हे पण गरज असल्यावर वापरा. घरच्या वस्तूंचा पुन्हा वापर करा. रिसायकलिंग, रियुसिंग पर्यावरणासाठीही चांगलं आहे आणि पैशासाठीही. बचतीचा परिणाम, मानसिक आणि आर्थिक स्थिरता. जेव्हा पैसे शिल्लक असतात तेव्हा मन शांत असतं. आर्थिक स्थिरता, आत्मविश्वास, निर्णय घेण्याची ताकद. आपण इतर गोष्टींवर लक्ष केंद्रित करू शकतो, आरोग्य, कौटुंबिक नाती, करिअर.
मानसिक रिसेट, पैसे आणि आयुष्य यांचा नवा दृष्टिकोन. प्रत्येक निर्णय हा आजचा आनंद वर्सेस उद्याचं सुरक्षित आयुष्य यात असतो. पैसे साठवणं म्हणजे त्याग नव्हे, ते आपल्या भविष्यासाठी गुंतवणूक आहे. मानसिक रिसेट करून पैशाकडे प्रेमाने नव्हे तर शहाणपणाने बघा. मित्रांनो, पैसे वाचवणं ही एक कला आहे आणि शिस्तीने जगणं हेच यशाचं खरं गमक आहे. मनावर नियंत्रण ठेवा, निर्णय शहाणपणाने घ्या आणि प्रत्येक रुपयाची किंमत समजा. आजच ठरवा, बजेट तयार करा, अनावश्यक खरेदी बंद करा, दर महिना ठराविक रक्कम वाचवण्यास प्रारंभ करा. मित्रांनो, हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. इथे तुम्हाला मिळतील अशीच प्रेरणादायक आणि सायकोलॉजीवर आधारित माहिती. पुन्हा भेटूया नव्या विषयासह. तोपर्यंत शिका, वाचवा आणि यशस्वी व्हा. धन्यवाद.